माझं नाव आहे ज्ञानेश्वर संपतराव कापसे, भिवघाट, बेनापूर, तालुका खानापूर, जिल्हा सांगली.
अ, सर, आपलं एकूण क्षेत्र किती आहे द्राक्षाचं?
आपलं आता होते एकोणीसशे सहा एकर.
किती वर्षापासून द्राक्ष शेतीत आता आपण?
मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून द्राक्ष शेती करतो आहे.
बरं. अ, द्राक्ष शेतीसाठी मार्गदर्शन कोणाकडनं घेताय?
दा द्राक्षाचे मार्गदर्शन म्हटलं तर पहिलं मी स्वतः करत होतो थोडं थोडं असं ऐकत ऐकत, आणि दोन हजार एकोणीसपासून OASIS AGRO कंपनीकडनं मी सगळं घेतो आहे मार्गदर्शन.
हं. बरं. पूर्वी काही प्रॉब्लेम येत होते तुम्हाला?
पूर्वी प्रॉब्लेम यायचं म्हणजे मग माल तयार व्हायचा नाही, काहीतरी पिंक येणार, एक वर्ष पिंकनंच गे प्लॉट गेलं सगळं, एक वर्ष मिली बघणं प्लॉट गेलं सगळं, फुगवण नाही व्हायची, मार्केटिंग सरळ व्हायचं नाही, असं टप्प्याटप्प्या.
हं. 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 साखरेचे साखरेचे प्रॉब्लेम?
हां, साखरेही प्रॉ प्रॉब्लेम पण येत येत होतं, पण एवढं येत नव्हतं.
हं.
त्याने आम्हाला थोडं माल बिल कमी असायचं, ॲव्हरेज कमी असायचं, स शुगर यायची.
हं.
पण पुन्हा मग जसं OASIS AGROमध्ये संपर्कात आलो तेव्हापासून ॲव्हरेज वाढलं, शुगरचं काय प्रॉब्लेम नाही, एम एमचे काय प्रॉब्लेम नाही आपल्याला.
हं. हं. हं, हं. आता आपलं हे जे क्षेत्र आहे याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हरायटी आहेत?
आपल्याकडं आत्ता सुपर सोनाका एक सव्वा एकर आहे,
हं.
टू एक लोन तीन एकर आहे,
हं.
ताशी गणेश एक एकर आहे, आणि नवीन प्लांटेशन आता ज्योती ब्लॅक आहे एक एकर.
हं. हां. तर तुम्ही युरोपचं आणि लोकलचं दोन्हीचं काम करता.
हो,
हं, हं. साधारणपणे ॲव्हरेज काय पडतं एकरी, टनेज काय पडतं आपलं?
एकरी लोकलचं प पडते पंधरा ते वीस वीस टन एकरी, आणि रोज पडते बारा ते सतरा अठरा टनापासून.
बरं. हां, पण मग युरोपचं जे बारा सतरा टनापर्यंत तुम्ही जाताय त्यातलं युरोपला माल किती जातो साधारण?
युरोपला द्यायला माझं जातं की चौदा पंधरा सोळा टन,
बरं. आणि बाकी लोकल त्यातलं राहिलं.
बाकी लोकलला.
बरं. तुम्ही या कन्सल्टन्सीला जॉईन आहात, या कन्सल्टन्सीमधून असे वेगवेगळ्या काय गोष्टी शिकला की ज्याचा तुम्हाला फायदा आता वा जास्त होतोय?
कसं आहे, पहिली गोष्ट म्हणजे शिकलो म्हणजे आधुनिक पद्धतीनं बाग कशी करायची, कसं तंत्र वापरायचं, बाहेर आपल्याला काय माहीत नव्हतं, आम्हाला सगळं ते समजून सांगितलं जात होतं प्रत्येक मिटिंगला.
हं. हं. हं.
ऑनलाईन आमच्या मिटिंग चालू आहे सध्या आता, आणि त्याच्यात आम्हाला थोडं चांगली चांगली प्रगती होत होत गेली की टनेजमध्ये किंवा त्यांनी शेणखत पहिलं आमचं कमीत कमी आलं होतं, एकदम आता कमी आलं शेणखत.
हं. हं, हं.
शेणखत कमी रानात मेहनत करायची नाही, काडी कचरा ह्याच्या ह्याच्यावर जास्त भर द्यायचा, गवत व बागेत वा वाढवायचं.
हं. हं.
त्याच्यामुळं झाड जमिनीचा पोत एकदम स चालला आहे सुधारत चांगला चांगला होत.
हं, हं.
त्यामुळे त्याच्यामुळं क्वालिटीत पण एवढा फरक फरक पडला आहे आता की आमचा आता माझं माल झाडावर बारा तेरा किलो आहे, पण एक मालात असं पाणी नाही बिलकुल, असं एकदम गर मालात असा.
हं. हं. हं.
कटरनं जरी माल कापला तर आत तुम्हाला असं काय पोकळ किंवा होलच काय नाही नाही दिसणार.
हं.
ही फक्त फरक त्याचा आहे कन्सल्टिंग केल्यामुळं.
हं, हं. हां, हां. म्हणजे तुम्ही वर्षातून किती वेळा मेहनत करता बागेची?
एकदाच करतो लास्टला डिसेंबरमध्ये सगळा माल तयार झाला हार्वेस्टिंगच्या वेळेला फक्त बाग आपलं स्वच्छ दिसावी म्हणून, ती पण नुसतं कोळं मारतो, बाकीचं काही सुद्धा नाही.
हं. हं. बाकीचं? बरं. अ, यामध्ये फ्लडिंग पाण्याचा वगैरे वापर तुम्ही करता?
नाही करत, कधीच करत नाही, नाही करत, नाही नाही करत, एकदाही करत नाही.
उन्हाळ्याच्या दिवसामध्ये किंवा आता ऑक्टोबर कटिंगला एकदाही फ्लड पाणी देत नाही, पूर्ण ड्रीपवर आहे.
ओपन ट्रिपवर आहे.
हं, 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 हं. अ, सुपर फॉस्फेटची निवळी त्याचा वापर?
सुपरवायझर हो करतो, शंभर टक्के करतो.
बरं, बरं. तर सुपर फॉस्फेटच्या निवळीपासून काय फायदे होताना दिसत आहेत मालाच्या क्वालिटीमध्ये?
सुपर पर्सेंट यावेळीपासून फायदा आम्हाला ही जाणवला की एक महत्त्वाची किपिंग क्वालिटी, दुसरी फुगवण आणि तिसरी म्हणजे पानाचं कलर, त्याचा आयुष्यमान एकदम असं स्वच्छ राहतं, एकदम असं पानाची हिरवी करत राहते शेवटपासून, कारण पान राहते चांगली.
हं. हं. कार्यक्षम पानं राहते. हं, हं, हं. त्याच्यामध्ये आता ही अ, द्राक्ष शेती करताना तुम्हाला खर्च जो होतो वर्षभराचा आणि येणारं उत्पादन याचा कुठं ताळमेळ बसतोय का?
हो अगदी ताळ बसते. मी अगदी द्राक्ष बागेत भरपूर नफ्यात आहे सध्या आता.
हं, हं.
मला वाटते दोन हजार एकोणीसपासून तरी अगदी जास्तच माझ्या नफा मिळाला आहे मला, म्हणजे चांगले पैसे मिळाले मला यामध्ये.
हं.
रेट कमी असून ॲव्हरेज चांगलं, क्वालिटी आपल्याला रेट पण मिळालं चांगलं आणि पैसे पण आपल्याला चांगले मिळाले.
हं. हं. साधारणपणे समजा अ, एक एक रुपया आपण खर्च केला तर किती मिळू शकते यातनं प्रॉफिट?
माझ्या मते आपण जर OASIS AGRO कन्सल्टन्सीच्या हाता हाताखाली जर काम केलं तुम्ही, त्यांच्या सल्ल्यानुसार केलं तर कमीत कमी माझ्या मते एक चाळीस पैसे खर्च केला तर आपल्याला साठ पैसे मिळतात नक्की, अगदी नेट प्रॉफिट मिळते साठ पैसे.
हं. हं. नेट प्रॉफिट साठ पैसे, हे दीडपट साधारणपणे.
हो
हां, हां, हां. बरं, ही आता जी काही द्राक्ष शेतीमध्ये वेगवेगळे प्रॉब्लेम्स यायला लागलेले आहेत, मार्केटिंगच्या संदर्भातले काही प्रॉब्लेम्स आहेत, याच्या पाठीमागची कारणं काय असतील असं वाटते लोकल मार्केटची किंवा युरोप मार्केटची?
हां हां
मार्केट जे कोसळलेलं आहे त्याच्या पाठीमागं कारणं काय असतील?
लोकल मार लोकल मामा मार्केट कारण म्हटलं तर एकतर द्राक्षाला चव नाही बिलकुल. चव नसल्यामुळे माणसं पी जी आर वगैरे जास्त वापरत वापरत फुगवून राहते लांबीसाठी, ते त्यांनी कमी केलं पाहिजे.
हं. हं.
आणि चांगल्या कन्सल्टन्सी एखाद्या माहिती घेऊन चांग चांगल्या तंत्रज्ञानानंतर शेती केली पाहिजे.
हं.
खर्च कमीत कमी केला पाहिजे, क्वालिटी चांगली होत्या तर होत्या.
हं.
आणि युरोपमध्ये पण तीच पद्धत आहे.
हं.
तसंच केलं पाहिजे सगळं.
शुगर किंवा गर याला महत्त्व आहे, चव याला महत्त्व आहे.
महत्त्व आहे सगळ्यात जास्त.
तुम्ही पीजीआरचा वापर या युरोपच्या प्लॉटमध्ये किंवा लोकलच्या प्लॉटमध्ये कशा पद्धतीनं करता?
पिझ्झाचा वा वापर एकदमच कमीत कमी पंचवीस टक्केमध्ये आता आलो आहे आम्ही.
हं.
आणि मी प पहिलं मी काय करत होतो, पहिलं हँडी बसायचं आपलं, नंतर थोडंसं मध्ये मध्ये एस एस घेतलं.
हं. हं.
आता रिटर्न आणखी फिरून मी दादांच्या सल्ल्यानुसार एस एस पण थोडं आणि हँडी पण थोडं असं त्यांच्या आणि माझ्या सल्ल्यानुसार मी कमी कंबाईन करून आणले आता.
हं. हं, हं, हं. मग पीजीआरचा वापर कमी केला. पूर्वी तुम्ही पीजीआरचा वापर जास्त करत होता का?
हां हो,
मग त्यावेळेला काय प्रॉब्लेम येत होते जास्त?
प्रॉब्लेम यायचो, शुगर येत येत नव्हती मालाला, मालाला क्वालिटी नसायची आणि माल शेवट टप्प्यात काहीतरी प्रॉब्लेम तयार व्हायचे.
हं. हं, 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 हं.
ते ब्राउनीचा प्रकार यायचा किंवा मग एकदम हार्वेस्टिंग करत गेलं माल ढिला पडणार, शुगरच नाही येणार मालाला, एम एम व्हायचं भरपूर.
हं. हं.
पण पुन्हा एखादा एम एम नाही झालं तर मग ती पिंक येणार मालाला. असं मी पी जी आर जसं कमी कमी करत आले तसं सगळे प्रॉब्लेम सुटत गेले सगळं. आता
हं, हं. मग पीजीआर कमी केल्यानंतर हे जे काही फुगवणी किंवा लांबी तुम्ही घेताय ती कशाच्या जोरावर घेताय मग?
त्याचा पी पी जी आर एकदम थोडंसं देऊन आम्ही वर्षागोरचं मॅगजरी सुपर सुपर विटमॉल हे असे जे त्यांचं टॉनिंग आहे छोटे छोटे आहेत आपले सगळे, किंवा त्यांचं प्रोटीन फॉर्ममध्ये आहे सगळं त्यांचं मटेरियल आहे, ते मटेरियल सगळं चांगलं आहे.
हां. विटमॉल. हं.
त्या वा वापरत आम्ही थोडं करत सगळं आलो आहे. आणि सगळ्यात जास्त म्हणजे सुपरवासी निवळी दिल्यामुळं सगळं मिळतं झाडाला आणि त्यामुळं सगळा फायदा होतो आहे आपला.
हं, हं. अ, शेणखताचा वापर आपण कशा पद्धतीनं करताय?
शेणखताचा वा वा वापर पहिला करतो ते एकदम प्रत्येक वर्षी, पण आत्ता ह्या चार पाच वर्षात एकदम कमी कमी करत मी आता नाहीच करत म्हणा.
हं. तर ती भर कशातून अ, भरून काढताय तुम्ही?
ती भर त्याच्यात हीच काय आपलं ऑर्गॅनिक मटर, आपलं गवत वाढवायचं, ग्रास कटन ते कापायचं किंवा लेडीज लॉन कापायचं, आपली जशी पद्धत त्या पण आपल्याला उपलब्ध तसं काय बाहेरचं मटर काय घावलं तर कोणा किरकोळ इकडं गवत बिवत बागेतला कार्यकर्ता बागेतच घालायचा, ह्याच्यामध्ये सगळं ते भरून निघाले.
हं. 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 तर तणनाशकाचा वापर करता आपण?
आणि अजिबात करत नाही,
किती वर्ष झालं तणनाशक बंद करून?
सहा वर्ष झालं करत नाही.
हं, हं, हं. तणनाशकाचा वापर न करता गवत वाढवून तुम्ही गवत कट करता आणि तेच मल्चिंग म्हणून वापरता किंवा काळी कचरा म्हणून वापरता.
हो हो, तेच माझे वापरतो. हो
हं, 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 हं. आपण पानदेठ अ, परीक्षण करता?
हो करतो आपण.
किती वर्षापासून करताय?
तीन वर्ष करतोय, तीन वर्ष झाले.
किती? तीन वर्षापासून.
हां
हे पानदेठ परीक्षण करायला लागल्यापासून क्वालिटीमध्ये फरक पडलाय असं वाटतंय तुम्हाला?
हो, फरक क्वालिटीमध्ये तर चांगला फरक पडला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे खर्च कमी झाला आहे.
हं. हां, हां.
महत्त्वाचं म्हणजे खर्च कमी झाला आहे.
हं, हं.
मायक्रोनुसार जे आम्ही खर्च करत होतो फॉस्फरससाठी, पोटॅशसाठी किंवा ते खर्च करा, ती खर्च एक एकदम कमी झाला आहे.
हं. हं, हं, हं.
OASIS AGRO त्यांच्या सल्ल्यामुळं जी ते प पाहिजे तेच पद्धतीने आम्ही देतो आहे.
हं. हं, हं.
आम्हाला काय जास्त काय कळत नाही, शाळा माझी फक्त आठ आठवी पास आहे मी, मला जास्त काय त्यातला अभ्यास कळत नाही, पण मी सरांच्या माहितीनुसार त्यांना ते प पा पांदेरचं रिपोर्ट देऊन त्यांच्या सांगण्यानुसार त्या पद्धतीने सगळं स्प्रेइंग वगैरे खालनं सोडाय करतो आहे.
हं, हं. हं. हं, हं.
त्यामुळे एकदम खर्च कमी झाला आहे.
हं, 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 हं.
सध्या तुमच्या भागामध्ये अ, द्राक्ष शेतीची किंवा द्राक्ष शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे?
आता द्राक्ष शेती म्हटलं तर आत्ता पंचवीस टक्के लोक आत्ता सध्या ह्यावरती काढायची तयारीत आहेत दादा.
हं.
अजिबात काही उपयोग नाही कोणा, सगळी लॉसमध्ये चालले.
हं, हं. किती वर्षापासून लॉस होतो या द्राक्षाचा?
आता चार ते पाच वर्ष झाले चालले असं
हं, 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 हं. मग लोकं बागा काढतायत आता.
काढतायत बागला.
हं, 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 हं. तुम्ही तुम्हाला आता कॉन्फिडन्स आलाय का, की आपण बाग करू शकतोय किंवा इथून भविष्यामध्ये जर अजून क्षेत्र वाढवायचं असेल तर वाढवू शकतोय, असा कॉन्फिडन्स?
हो, शंभर टक्के मी करू शंभर टक्के करू शकतो.
हं, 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 हं. हा कॉन्फिडन्स कशामुळे आला तुम्हाला?
हा कॉन्फिडन्स खरं म्हणजे मला OASIS AGRO कन्सल्टिंगमुळे आला, अनिल मेहते दादांच्यामुळं आला.
हं. हं.
त्यांच्या सल्ल्यानं त्यांच्या मीटिंग मी असं वाटतं ती प्रत्येक सोमवार म मंगळवार कधी येतोय ती ऐकावं काय पुढं करावं असं प्रत्येक वेळेला वाटतंय.
हं. हं.
त्यांच्या सल्ल्यानुसार माझं कॉन्फिडन्स किंवा उत्पन्न पण वाढलं आहे आणि करायची क्षमता पण वाढली.
हं. हं, हं.
मी आता न प्लांटेशन केले नवीन एक एकर.
उस हं, हं. तुमचा उत्साह वाढतोय.
हां
हं, हं, हं. तुमच्या भागातले जे पर शेतकरी आहेत त्यांची परिस्थिती जी खराब होत चाललेली आहे, लोक बागा तोडतायत किंवा या पिकापासून बाजूला जात आहेत. या पिकापासून बाजूला जाऊन कुठल्या पिकामध्ये लोक आता जास्त इंटरेस्ट घेताना दिसत आहेत?
काय आता तसं ज्याच्या पद्धतीने चाललंय, पण कोण कशातच सुखी नाही, कशातच काय नाही. माझं तर मत आहे स्पष्ट की रिटर्न द्राक्ष बागेकडेच वरून त्याच्यातच काय द्राक्ष बागेवर पैसे कुठंच नाही मिळू शकत नाहीत, कुठल्याही पिकामध्ये शकत नाही.
कुठल्याच पिकात?
कुठलाच शेतकरी त्याचं सगळं जीवन चांगल्या पद्धतीने जगू शकत नाही दुसऱ्या कुठल्याच पिकावर, फक्त द्राक्षबाग सोडली तर.
हं. हं, हं, हं. हं, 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 हं. पण मग द्राक्षबाग करताना हे सगळं जे मार्केटमध्ये आता वेगवेगळे प्रॉडक्ट आलेले आहेत, वेगवेगळे अ, माहिती येत राहते, याच्यातून तुम्ही कसं काय तुमचे निर्णय घेता?
ह्याच्यात निर्णय म्हणजे आता पहिलं कसं निर्णय थोडं थोडं काय माहिती नव्हतं तवर कंपनी ह्याच्या मार्गास आम्ही नव्हतो तेव्हा ह्याचं ऐकायचं त्याचं ऐकायचं करत करत आलो, काय कळत नव्हतं समजत नव्हतं.
हं.
पण जसं अनिल मेहते दादा सरांच्या ह्याच्या संपर्कात आलो त्याच्या त्यांच्या सल्ल्यानुसार सगळं काय समजायला लागले, कुठं काय कुठली कंपनी घ्यायचं काय करायचं.
हं. हं, हं, हं. हं.
आणि गेली चार वर्ष झालं वर्षा अग्रो इंडस्ट्री शिवाय मी आम्ही कुठलंही खत वा वापरत नाही.
हं, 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 हं. आपल्या भागातल्या शेतकऱ्यांना जे आता बऱ्यापैकी या पिकाच्या पिकाकडून दुसरीकडे वळताना दिसत आहेत किंवा शेतीतून बाजूला जाताना दिसत आहेत, त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
त्यांना आता माझा सल्ला चांगला म्हणता एकच आहे, रिटर्न सगळ्यांनी ज्यांची जागी द्राक्षबाग होती प्रत्येकाची त्यांनी पहिल्या प तिथं रिटर्न तर यायला पाहिजे.
हं.
आणि चांगल्या कन्सल्टंटचं चांगल्या एखाद्या मग शिवाय मी सांगेन माझ्या स्वतः तोंडानं की OASIS AGRO कंपनीचं तुम्ही मार्गदर्शन घ्या, शंभर टक्के तुमचा फायदा होणार, शंभर टक्के तुम्ही प्रॉफिटमध्ये येणार.
हं. हं, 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 हं. धन्यवाद सर.
Thank you.